रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण Shashikant Maharaj Kulkarni आपले पुनश्च एकदा स्वागत करत आहे माझा Hari Majha Samarth या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहोत बिदर या ठिकाणी. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असा बिदरचा किल्ला आपण आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी पहा. किल्ला आणि किल्ल्याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला या ठिकाणी मिळून जाईल. चला तर मग पाहूया बिदरचा हा किल्ला. भव्य हे प्रवेशद्वार आपण या ठिकाणी किल्ल्याचे पाहू शकतो. अजूनही मजबूत असे हे लोखंडी प्रवेशद्वार या किल्ल्याचे आहे. पहा, मध्ये लाकडाचे आणि वरून लोखंडाचा त्याला पत्रा लावलेला असे हे प्रवेशद्वार आजही आपण या ठिकाणी पाहू शकतो. हे जे रूम आहेत बहुतेक जुन्या काळातील हा हत्तीखाना असला पाहिजे. दुसरे प्रवेशद्वार या किल्ल्याचे या ठिकाणी आहे. निजाम राजवटीतील राजधानीचे ठिकाण म्हणजे हा बिदरचा किल्ला आपण या ठिकाणी पाहत आहोत. भव्य असा या किल्ल्याचा प्रवेश आहे. संपूर्ण किल्ला आणि किल्ल्याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. कर्नाटक राज्यातील बिदर या बिदरच्या ठिकाणी असलेला हा भव्य असा भुईकोट स्वरूपाचा या ठिकाणी किल्ला आहे.
हाही किल्ल्याचा गेट अतिशय भव्य दिव्य आणि सुस्थितीमध्ये आज सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकतो. भव्य असा हा किल्ल्याचा दरवाजा, किल्ल्याची उंची वाट आपण या ठिकाणी पाहत आहोत.
ह्याला झाड लागत असतंय.
हम्म.
हा? पापा आता का दुसरं मुद्दा तुला?
ಏ ನಾನು ನಿನ್ನೆ ಹೇಳಿದೆ ಆಲ್ರೆಡಿ ಅವನಿಗೆ. ಫೋನ್ ಹಚ್ಚಲ್ಲ.
ಇಲ್ಲ, ಲೋಕಲ್ದಾಗ ಇರಬೇಕು, ಮಾಡ್ಬೇಕು ಲೋಕಲ್ದಾಗ.
ಅಲ್ಲ, ಲೋಕಲ್ ಅರ್ಧ ಅರ್ಧ
ಈಗ ಇಲ್ಲಿ ಹೋಗುವಾಗ ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಏನಾರ ಆಯ್ತು ಸಮಸ್ಯೆ ಎಲ್ಲ ಇಲ್ಲ.
ಬಾ ಅಂದ್ರೆ
ಇಲ್ಲಿ ಇದ್ದೇನು ಮಾಡಿದ್ರೆ ಸ್ವಲ್ಪ ಬೇರೆ ಇರ್ತದ.
ಇದಿಲ್ಲ ಹುಡುಗ ಏನ ಇಲ್ಲಿ ಏನ ಹೋಗ್ಯಾವ ಮೊನ್ನೆ ಅವನೇ ಓಕೆ ಬೆಂಗಳೂರದಾಗ.
सामने ग्रीन गेट से लेफ्ट.
हम्म. नंदी ते.
ते नंदीच होता. तो बेटा का फोटो काढते चालू. इकडं बापा.
झाड.
करू नका रे.
हम्म.
हात लागेल. ते का वर गेलं? आता येतो मारू.
तिथं पड पड.
तिथं काय आहे ग? तिथं काय होतं? पाण्याचं.
पाण्यात.
मग चला की तिकडं.
हम्म. चला.
चल, तिथून उगं परत इकडे यायचं.